विजय असो. ग्राम रोजगार सेवक संघटनेचा
विजय असो.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा
विजय असो.
संगणक परिचालक संघटनेचा
विजय असो.
ग्रामसेवक संघटनेचा
विजय असो. हमारी मांगे पूरी करो,
पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो,
पूरी करो, पूरी करो. कोण म्हणते होणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते होणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या
पूर्ण करा, पूर्ण करा. ते निवेदन मध्यभागी घ्या. का हो, ते ग्रामसेवक संघटनेचा घेता का एक बाईट?
सरपंच परिषदतर्फे तुम्ही आज काळे कपडे घालून निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्यातील गावगाडा चालवणाऱ्या सुमारे 28,000 ग्रामपंचायतींच्या माध्यमातून अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या पुढाकाराने राज्यातील ग्रामसेवक युनियन, ग्राम रोजगार सेवक संघटना, संगणक परिचालक संघटना आणि सर्व ग्रामपंचायतींच्या कर्मचारी संघटना यांनी संयुक्त मोहीम हाती घेऊन संयुक्तरित्या त्यांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या शासनाकडच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून गेल्या 3 दिवसापासून 18, 19, 20 असे ग्रामपंचायत बंद आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. गेल्या 3 दिवसापूर्वी राज्याच्या विधानमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न आला, मात्र शासनाकडून कुठलीही दखल न घेतली गेल्याने आज आम्ही महाराष्ट्रभराचे सर्व पदाधिकारी शासनाला काळं निवेदन देऊन आम्ही आमच्या मागण्यांकडे लक्ष वेधावं म्हणून काळे कपडे घालून आणि काळं निवेदन देऊन आज जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. येत्या काळामध्ये या पाचही संघटनांच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहेत त्या मान्य न झाल्यास येत्या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही गावखेड्यांचा अपेक्षा मोर्चा घेऊन मुंबई मंत्रालयावर प्रत्येक महाराष्ट्रातल्या गावातून बाहेर निघून रस्त्याने पायी मोर्चा घेऊन आणि मंत्रालयावर आगेकूच करणार आहोत.
अशा एकूण किती मागण्या आहेत तुमच्या त्या?
महाराष्ट्रातल्या 28,000 ग्रामपंचायतीमध्ये असलेले सर्व सरपंच, सर्व ग्रामसेवक, सर्व विविध घटक, ग्रामरोजगार सेवक आणि संगणक परिचालक कर्मचारी यांच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या आहे. प्रत्येकाच्या प्रमुख 5 मागण्या घेऊन आम्ही शासनाकडे भांडतो आहे, मात्र शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते आहे. ज्या प्रमुख आणि मूलभूत मागण्या आहे, जो हक्क आहे तो त्यांना भेटला पाहिजे. या मागण्यांच्या अनुषंगाने आमचा हा लढा आहे.
बोला. सरपंच, ग्रामसेवक, संगणक परिचालक, ग्रामरोजगार आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या प्रामुख्याने अनेक वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्यांसाठीचा गेल्या 3 दिवसापासून हा काम बंद आंदोलनाचा संप सुरू आहे. याकडे सरकारचं लक्ष वेधावं यासाठी एक अधिवेशन चालू असताना हा संप सुरू करण्यात आला आहे, तरीसुद्धा सरकार याकडे लक्ष देत नाही आहे. म्हणून या ठिकाणी काळे टी शर्ट घालून आणि काळ्या स्वरूपातील निवेदन देऊन या ठिकाणी हा शासनाचा संपूर्णपणे राज्यभर असा निषेध या ठिकाणी आम्ही जाहीर या ठिकाणी जाहीर करतो आणि या मागण्यांकडे शासनाने लक्ष केंद्रित करून प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या अत्यावश्यक मागण्या, त्या मागण्या मंजूर कराव्या. या मागण्या मंजूर न झाल्यास येत्या महिनाभरात म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा अपेक्षा मोर्चा मंत्रालयावरती धडकणार आहे, हे शासनाने याची नोंद घेतली पाहिजे. आणि या मोर्चांच्या माध्यमातून आम्ही गावागावातील सरपंचांना, ग्रामसेवकांना जो आमदार यांच्या माध्यमातून आमदार निवडला गेला पाहिजे असं पद्धतीची अशी यामध्ये प्रमुख मागणी आहे. त्यासोबत ग्रामरोजगारांची, संगणक परिचालकांची, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आणि ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे एकत्र पद करून पंचायत विकास अधिकारी असं पद निर्माण करावं, अशा विशेष मागण्यांच्या स्वरूपामध्ये हा आमचा लढा सुरू आहे.
जर तुमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय राहणार आहे?
या मागण्या पूर्ण नाही झाल्यास पुढचं पाऊल येत्या जानेवारी महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणजे 26 तारखेनंतर आमचा हा भव्य असा विशाल लाखोच्या संख्येने हा मोर्चा मंत्रालयावरती धडकणार आहेत. हे आमचं पुढचं पाऊल असेल.
नाव काय आपलं?
माझं नाव वासुदेव रामदास नरवाडे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हा अध्यक्ष.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.